Snow Music Studio.
बुधवारी दुपारी कोयना एक्सप्रेस रेल्वेमध्ये बॉम्ब असल्याचा फोन सातारा पोलीस मुख्यालयात आल्यानंतर पोलिसांनी अवघ्या काही मिनिटांमध्ये रेल्वे स्टेशनवर धाव घेऊन रेल्वे थांबवली. बॉम्ब शोधक पथकाद्वारे रेल्वेमध्ये तपासणीला सुरुवात केली असता त्यामध्ये काहीही सापडले नाही. दरम्यान, या घटनेने प्रवाशांमध्ये भीती निर्माण झाली असून पोलिसांनी कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नये, असे आवाहन केले आहे. बुधवारी दुपारी कोल्हापूर मुंबई या कोयना एक्सप्रेसमध्ये बॉम्ब असल्याचा फोन पोलीस मुख्यालयातील कंट्रोल रूममध्ये आला होता. पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते यांनी तात्काळ स्वतः पोलीस अधिकाऱ्यांसोबत साताऱ्यातील माहुली येथे स्टेशनकडे धाव घेतली. साताऱ्यातील बहुतेक पोलिसांना फोन करून रेल्वे स्टेशनवर पोहोचण्याचे आदेश झाल्याने पोलिसही बुचकळ्यात पडले. तोपर्यंत बॉम्ब शोधक पथक, डॉग स्क्वॉड यासह पोलीस कर्मचाऱ्यांचा फौजफाटा रेल्वे स्टेशनवर आला. कोयना एक्सप्रेस मुंबईहून साताऱ्यात 4 वाजता आल्यानंतर पोलिसांनी सर्व प्रवाशांना खाली उतरण्यास सांगितले. पोलिसांच्या या आदेशामुळे प्रवाशांमध्ये उलटसुलट चर्चेला सुरुवात झाली. पोलिसांनी क्षणाचाही विलंब न लावता सर्व रेल्वेची तपासणी करण्यास सुरुवात केली. सुमारे अर्धा तास तपासणी केल्यानंतरही त्यामध्ये आक्षेपार्ह काहीही सापडले नाही. एक तास तपासणी केल्यानंतर सर्व प्रवाशांना रेल्वेमध्ये बसवण्यात आले व रेल्वे कोल्हापूरच्या दिशेने गेली.